दत्तगिरी महाराज शिष्य देवगिरी देवगिरी महाराज, आमचे अखिल भारतीय देवदत्त परिवाराचे डायरेक्टर म्हणा की संस्थापक म्हणा आदरणीय ताराचंद महाराज, तसेच आदरणीय मेंढे मामा, हा मामा सर्वांचे मामा आहेत.
खाली पाहिजे, खाली पाहिजे.
तर बघा, तसेच कीर्तनकार रेखाताई सुरुशे, तसेच झरे महाराज. आता सर्वांचे नाव घेणं तर काही शक्य नाही आणि बऱ्याच लोकांना ग्रुपवर पाहतो, ऐकतो, परंतु नावं काही लक्षात नाही आता. आणि तो ओळख व्हावी म्हणूनच आपण आज इथे हा गेट टुगेदर म्हणा आता नवीन भाषेत, कारण रेखाताईने सांगितलंच की पुरणपोळी आणि इडली संयुक्त व्हायला पाहिजे ना. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे आणि मला अधिकची माहिती नाही. दोन हजार चार पासून आनंद संप्रदाय स्वीकारला आणि त्याच्यामध्ये जे जे शिकलो एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण मी असं नाही म्हणत की बा हा श्रेष्ठ आहे आणि हा कनिष्ठ आहे. सर्व संप्रदायामध्ये चांगली शिकवण दिलेली आहे, पण मुळात गंमत काय होते, त्या रस्त्यावर चालताना आता तुमचा रस्ता आहे, आता मगाशी येता येता काय, मी काही वर्षापूर्वी या कुटासाला गेलो होतो, तर तेव्हा इथून जावं लागते ना. तर मला यांनी म्हटलं की रस्ता वगैरे कुठे आहे तुम्हाला माहिती आहे ना? म्हटलं हो, कल्याण बापून म्हटलं म्हटलं हो मी गेलेलो आहे. पहा कसा अहंकार आहे की आपल्याला, गेलेलो आहे मी, काही टेन्शन नाही, मस्तपैकी आलो गाडी, तो उशीर झाला होता आणि येता येता इथून लगेच वळायचं होतं ते बोलून गेलो. आता रस्ते चांगला झाला, पहिले खूप खराब होता रस्ता, <laughs> लक्षात नाही आला, पुढे चालला गेलो. सांगायचा मतलब हा आहे का मार्गावर पहिल्यांदा तर आपल्याला याच्यात माहिती पाहिजे की हा आनंद संप्रदाय आहे काय, हा आनंद आपल्या जीवनामध्ये कसा राहील, आणि मी आनंदाचा, आनंद जीवाचा, आणि ती ते मार्गदर्शन, ती आनंदाची गोडी ही निर्माण होते गुरुवर्यामुळे, त्या ज्ञानामुळे. म्हणून म्हटलेलं आहे, दत्ता तुझी गोडी मला वाटते रे, दत्ता तुझी गोडी मला वाटते रे, तुला पाहते मी तुला पाहते, तुला पाहते देवा तुला पाहते, तुला पाहतो मी. आपण म्हणतो आनंद कुठे आहे दाखवा. नवीन पोरं म्हणतील सायन्स दाखवा, हे माईक आहे, हो दिसते म्हणून माईक आहे, पण दाखवा काय? Yes, we can see. आनंद प्रत्येकाच्या हृदयामध्ये कसा आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये आनंद कसा आहे. आणि म्हणून आनंद संप्रदाय तो की जो स्वतः आनंदी राहतो, पण असा आनंदी राहत नाही की ज्याच्यापासून इतरांचं अंतःकरण दुखेल. जर का आपल्यापासून इतरांचं अंतःकरण दुखत असेल तर तो आनंद काही कामाचा नाही. हे आनंद संप्रदायातून मी शिकलो. आणि या ठिकाणी एक साधी गोष्ट आहे की जसं आपण प्रश्न विचारतो की दुःख जास्त की सुख जास्त, तर तो आपण पाहू की आपल्या जीवनामध्ये दुःख का? मध्ये आपण मुळात जीव आनंदाचा, आनंद जीवाचा, मग आपण मुळातच आनंद स्वरूप आहोत. मुळामध्ये आपण आनंद स्वरूप आहोत, पण दुःख स्वरूप का आपण होतो? हा? काहीतरी घटना घडतात, मग कशा घटना? किंवा काहीतरी मनाच्या विरुद्ध होते तेव्हा आपण तिथे दुःखी होतो. मग आता बघा, याच्यावर दत्तात्रय महाराज आपल्याला बोध करतात की जीव आनंदाचा आनंद जीवाचा आहे, तुम्ही पूर्ण माझे मुलं आहात, आनंदाचे मुलं आहात, पण तुम्ही दुसऱ्याकडे पाहता. ऊर्ध्व दृष्टी म्हटलेलं आहे ना आपण, उफराटी, कोणता शब्द आहे? उफराटी, उफराटी म्हणजे कोणाकडे पाहायचा? त्याच्याकडे. कशासाठी पाहायचा? का तो काय सांगतो? तुझ्या जीवनामध्ये आनंदी राहण्यासाठी काय केलं पाहिजे? तर तो म्हणतो की जीव आनंदाचा आनंद जीवाचा, तू तर माझं लेकरू आहे. मग त्या आनंदाचे लेकर आहोत आपण, आणि आपण दुःख स्वरूप काय होतो? कारण आपण आपल्याला पाहत नाही. म्हणून म्हटलं नाही, तुझं आहे तुझं पाशी परी तो जागा भुललास. प्रत्येक जण हा जो जीव आहे आता आपण एक थोडक्यात घेतो. आता आपण असं चार कोपरीत चारी पाहून राहिलेल्या बरोबर. एक लक्षात घ्या की आपण म्हणतो बा कोणीतरी दुःखी होते म्हणजे आपल्या मनाचे, म्हणजे आपण मनाच्या विरुद्ध झालं म्हणजे आपण दुःखी होतो. आता खरं तर असं आहे की तो त्याच्या जागेवर बरोबर आहे. आपण प्रत्येकजण आत्मा आहे, आपण जीव ज्याला म्हणतो है ना, तर तो आत्मा हा मुळात कसा आहे? आनंद स्वरूप आहे. परंतु दुःख स्वरूप काय होतं? कारण त्यांना माझ्या मनाच्या विरुद्ध केलं, बरोबर. मग आता बघा, विचारानं मला तिचे विचार जुळत नाही, पण सत्य काय आहे की प्रत्येकजण आपल्या दृष्टीनं त्याला जे दिसते ते तो सांगत असते, त्याला जे दिसते तो ते सांगत असते, परंतु आपल्याला वाटते माझंच बरोबर. दुःखी व्हायचं कारण काय? आपल्याला वाटते माझंच बरोबर, त्याला वाटते माझा बरोबर. माझं चूक कोणाचं आहे? तर बघा आता इथे मी एक एक तुम्हाला सांगतो, ताई तुम्ही तुम्ही इकडे पाहून राहिले समजा आहे ना दादा, बुंदे दादा, तुम्ही थोडंसं मी जे विचारतो सांगा दादा, काय तुम्ही आपल्याला सांगाल. आता बघा कसं होते आपल्या जीवनामध्ये, प्रॅक्टिकल आहे आणि दैनंदिन आहे की आपला आनंद आपल्यापासून दूर काऊन राहते, बरोबर. बघा आता मी पाहून राहिलो, मला टोपी घातलेले आबाजी दिसून राहिले, तिकडे लाल चेअर आहे, त्यानंतर महाराज बसलेले आहेत समोर, हे मला दिसत आहे. मी सांगून राहिलो, कल्याण बापू बसलेले आहे, दत्तात्रय महाराजचा फोटो आहे, एक अलमारी आहे. आता बुंदे भाऊ तुम्ही सांगा तुमच्या समोर काय दिसत आहे, समोरचं सांगायचं फक्त.
फॅन फिरत आहे.
हम्म
ते मूर्ती आहे, त्याच्यावर मंदिर आहे आणि ते स्टँड आहे, त्यावर फुलं लावले.
हम्म हो, आता तुम्ही सांगा तुम्हाला काय दिसून राहिलं समोर?
महाराज लोक दिसून राहिले आहे समोर. इच्छापुरी फोटो दिसून राहिला आहे समोर.
मोठ्याने सांगा थोडंसं. येते इकडे त्यात पाणी आणून सांगा.
इच्छापुरी महाराजचा फोटो आहे समोर.
हां हां,
महाराज लोक बसलेले आहेत सर्व. गेट दिसून राहिले.
गेट आहे, दरवाजा आहे. ओके, आता कोण राहिलं? आजोबा. तुम्ही सांगा मोठ्याने सांगा थोडंसं.
इच्छापुरी महाराज फोटो दिसून पूजा दिसून राहिली.
पूजा दिसत आहे, महाराजांचा फोटो आहे. अजून मी उभा दिसून राहिलो.
दिसून राहिली.
हां, हे बसलेले आहेत बरोबर. हे कोण आहेत? मेंढे मामा आहे. ओके,
म्हणता कोण नाही हो.
आता बघा, आता इथे चारही लोकांनी आपल्याला चार गोष्टी सांगितल्या. असं आपल्या जीवनात प्रत्यक्ष होत असते बरं. प्रत्येक जण आपापल्या दृष्टीनं सांगत असते. तसं आता आपण चारही लोकांनी सांगितलं. आता यातलं खोटं कोण बोललं?
कोणीच नाही.
खोटं कोणी बोललं? चुकीचं कोण बोललं?
कोणीच नाही.
हा, मग आता इथे खोपडीत येते तर तिथे प्रॅक्टिकल मध्ये खोपडीत काऊन नाही येत आपल्या? की त्याचं काही चुकायचंच नाही ना, मग तुम्ही त्रागा काऊन करताय? आनंद आहे हा दुसऱ्यांना पाहतो आपण, आणि दुसऱ्यांना पाहून काय होते की आपला आनंद तिथे निरानंद झाला मायेसंगे.
माया
म्हणून माया जी आहे, हे माया म्हणजे ही आहे की ते स्वतःच सोडून देते आणि आपण दुसऱ्याकडे पाहतो, दुसऱ्याचं चिंतन करतो. दत्तात्रय महाराजांना कोणा चिंतन करायला सांगितलं?
आनंद प्रपंच
कोण्या व्यक्तीचं चिंतन करायला सांगितलं? नातेवाईकाचं चिंतन करायला सांगितलं? मग ज्यांना आपल्या मनाच्या विरुद्ध गोष्ट केली, आपल्या डोक्यात कोणा चिंतन राहते?
त्याच्याच
कोणा चिंतन राहते? त्या व्यक्तीचं चिंतन राहते. आणि त्या व्यक्तीशी चिंतन राहिल्यामुळे त्याची जी काही एनर्जी असली, त्याची जी काही मनोवृत्ती असली, सायन्स आहे, ती मनोवृत्तीशी तुम्ही कनेक्ट होता आणि तो जर तिथे दुःखी असेल तर तुम्ही सुद्धा. आणि म्हणून स्व स्वतःकडे पहा. म्हणून स्वहित ज्याला म्हटलेलं आहे, आलिया जन्मासी करावे स्वहित, म्हणा आनंद दत्त वेळोवेळा.
करावे वेळोवेळ
चौऱ्याऐंशी हिंडता श्रमबहु झाले आनंद विसरले म्हणून या.
श्रम बहु झाले आनंदा विसर.
तो आनंद आपण विसरलो, जो आनंद आपल्यामध्ये आहे, आपण मुळात आनंद स्वरूप आहोत, परंतु आपण ते विसरलो आणि इतरांचं पाहून आपण दुःखी कष्टी झालो. हे साधू संतांना सांगायचं होतं की जीव आनंदाचा आनंद जीवाचा संबंध मुळीचा विरळ नाही. अशी ज्ञानदृष्टी गुरुवर्य आपल्याला प्रदान करतात आणि जीवन सुखमय होऊन जाते. आणलं का पाणी? आणलं का?
हो.
तर बघू आपण दादा हे प्रयोगांती आपलं नेमकं कसं घडते, कारण कधी कधी आपण जेव्हा प्रत्यक्ष करतो की नाही, हे आपल्या लक्षात राहते, है ना.
आणि
पाणी, आता हे पाणी आपण याच्यामध्ये टाकलं, लक्षपूर्वक पहा काय,
हम्म.
याच्यामध्ये आहे पाणी. आता दिवसभरात काय होत असते आपलं? आपण आनंद स्वरूप. पाणी कसं आहे? त्यानंतर तो त्याच्या आईला पाहून राहिला. आईची साडी कशी आहे? पिवळी आहे. आई कशी वागून राहिली? आईनं काय केलं? आंब्याचा रस केला, गोड गोड लागते आहे की. बघा, तो जे पाहून राहिला तो आपली वागणूक, आपलं बोलणं, आपलं चालणं हे पाहत आहे. आपण प्रत्येक जण प्रत्येका आपल्या आजूबाजूला जे जे लोक येतात तसं तसं आपण काय बनवून राहिलो?
मलिन.
गढूळ बनवतो. याच्यामध्ये काय आहे?
पाणी.
पाणी आहे, पण कसं आहे?
मलिन आहे.
मग हे पाणी बदललं का मी?
नाही.
जीव आनंदाचा आनंद जीवाचा आनंद स्वरूप मी आहो, परंतु मी गढूळ झालो, कारण संपर्कामध्ये आल्यामुळे गढूळ झालो.
जीवाचा.
ओके, काही हरकत नाही, करता येईल. बघा, आपण पाहून राहिलेलो आहे, शुद्ध ज्ञान आपण टाकून राहिलो, शुद्ध ज्ञान आपण टाकून राहिलो, पाण्याचा कलर बदलून राहिला आणि हे पाणी जे गढूळ आहे ते आज रोजी कसं होत आहे? हा आहे तो जीव आनंदाचा आनंद जीवाचा संबंध मुळीचा विरळा जाणे. आणि हे गोडी आपल्यामध्ये निर्माण करतात दत्तात्रय महाराज आणि आपल्याला शुद्ध बनवतात, शुद्ध बनवतात. म्हणून म्हणतात, दत्ता तुझी गोडी मला वाटते रे, तुला पाहते मी, तुला पाहते, तुला पाहते देवा तुला पाहते. गुरु संगतीने हा अनुभव आला, अन दत्त संगतीने देवा मार्ग मिळाला, अन तुझ्याच नामात गोडी वाटते रे, तुला पाहते मी, तुला पाहते, तुला.
पाहते मी तुला पाहते, तुला पाहते देवा तुला पाहते.
सर्वांना आनंद देवदत्त, आनंद देवदत्त. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. याच्यात लहान आहे, सहान आहे, तुम्ही सर्वांनी मला समजून घ्या. काही जर चुकलं असेल, हुकलं असेल तर कान ओढू शकता, मला माझी चूक पदरात टाका, मनात कुणाच्या काही ठेवू नका. आणि जर काही चुकलं असेल तर तुम्ही वरिष्ठ आहात, तुम्ही केव्हाही मला बोध करू शकता, सांगू शकता. ठीक आहे. आनंद देवदत्त, आनंद देवदत्त.